विधान परिषदेचे आमदार तथा भाजपचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव विक्रांत पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून शनिवारी साजरा झाला. या वाढदिवसाचे औचित्य साधून पनवेलमध्ये अभिष्टचिंतन सोहळा तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, डॉक्टर संजीव नाईक, भाजपचे ज्येष्ठ नेते जयंत म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी विक्रांत पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच छत्री आणि शालेय साहित्याचे वाटप केले. दरम्यान यावेळी या अभिष्टचिंतन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून विक्रांत पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नव्यानं तरुणांची फळी जी आहे त्या फळीमध्ये अतिशय आक्रमकपणानं आणि खरंच त्याला म्हणतात अभ्यासपूर्ण भाषण तिथे करत असतात, प्रश्न मांडत असतात. जे खरं तर पाहायला गेलं तर आता त्या याच्यामध्ये वर्षभरामध्ये आपण पाहतोय, वर्षभरामध्ये त्यांचे विधानसभेतलं काम त्याच्या अगोदरपासूनच युवकांच्या मध्ये भारतीय जनता पक्षाचं डॅशिंगपणाने नेतृत्व हे करण्याचं काम त्यांनी केलंय आणि त्याच्यामुळे हे असंच प्रकारचं काम त्यांच्या आयुष्यामध्ये पुढल्या काळात सुद्धा 100% ते करणार आहेत. आणि मला ते विक्रांत जे आता तुमच्याबरोबर हे जे आता सर्व तुम्हाला जे काही स्वागत करायला तुमचं अभिनंदन करण्याकरता लोक आलेत, हे पाहिल्यानंतर तुमचा हुरूप आता आणखी जास्त वाढला असणार. बाळासाहेबांनी भाजप पुढे आणला, भारतीय जनता पक्ष या पनवेलमध्ये रायगडमध्ये हुडकावा लागत होता. आम्हीच सांगू का, मी भाजपचा आहे आता, म्हणजे भाजप विरुद्ध नाही कोणी, भाजपचा आहे. पण ज्या काळामध्ये बाळासाहेबांनी जे काम केले ना ते फार महत्वाचं होतं. आणि त्याच्यानंतर आज बापसे बेटा सवाई होत चाललेले आहेत, आमचे विक्रांत पाटील होत चाललेले आहे. आणि असं बापसे बेटा सवाई होतो तर बापाला आनंद होतो, म्हणजे बापाच्या दृष्टीने असतं ना ते काय वाईट नसतं असं याच्यातून. आणि अशा पद्धतीनं भावी काळात फार चमकणारे जे तारे आपल्याकडे आहेत ते आहेत. माननीय फडणवीस साहेब, नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली ते 100% चांगला करतील, काम करतील असा मला विश्वास आहे. आणि म्हणून जास्त मी काही न बोलता भरपूर भरपूर तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही डॅशिंगपणानं पुढे जावं असा आशीर्वाद देतो. तसं जा असं शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
विक्रांतला सदिच्छा देण्याकरता आलेले विविध पक्षांचे विविध वयोगटातले सर्व बंधू आणि भगिनी, पहिल्यांदा एक गोष्ट मला आपल्या समोर सांगितली पाहिजे की माणूस ध्येयानं जर पुढे येत असेल आणि जिद्दीनं कार्य करत असेल तर त्याला यश निश्चितपणे मिळतं.
त्यामध्ये बाळासाहेब पाटलांचा उल्लेख करावा लागेल की ओरिजिनल जनसंघ, जनसंघाच्या नंतर मधल्या काळात जनता पक्ष आणि नंतर मग भारतीय जनता पक्ष, अशा राजकीय प्रवाहात समाजसेवा करताना बाळासाहेब पाटलांनी कधी संयम ढळू दिला नाही. बाळासाहेबांच्या म्हणजे त्यावेळेला रामशेठ बोलले ना की भाजपवाले शोधून, जनसंघवाले शोधून सापडत नव्हते, ही वस्तुस्थिती होती. परंतु तशा परिस्थितीमध्ये आशेनं राहणं हीच खरी म्हणजे संयमाची बाजू आहे. आणि त्या बाळासाहेब पाटलांच्या संस्कारामध्ये घडलेला आपला मित्र विक्रांत, की ज्याला भारतीय जनता पक्षाने फार मोठा सन्मान दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा सरचिटणीस म्हणजे छोटी पद नाही, खासदार आणि आमदारांपेक्षा भारतीय ती वरची पोस्ट आहे. आणि कमी तर कमी काय होतं म्हणून परत विधान परिषदेचा आमदार बनवलं. पण मी बारकाईनं त्या प्रश्नाचा विक्रांतकडे बघताना विक्रांतची भाषा, चालणं, त्याचं बोलणं, वागणं, त्याचा गणवेश, दुसऱ्याशी संवाद साधताना त्याची जी पद्धत आहे, निश्चितपणे दूरचा प्रवास करणारा जो प्रवासी असतो ना, काही लोकांचं बोलणं चालणं उथल असतं, नाटकी असतं. त्यांच्या बोलताना सुद्धा त्यांचे विविध उपमा दिल्या तरी अंतःकरणातून निघत नसतं, ते डोक्यातून निघत असतं. डोक्यातलं वेगळं असतं आणि हृदयातलं वेगळं असतं. बाळासाहेबांनी विक्रांतला संस्कार दिले ते मनापासून दिले. आता एक बाब तुमच्या लक्षात आली का मला नाही माहिती. मी इथे आहे, संजू नाईक इथे आहे, रामशेठ ठाकूर आहे, प्रशांत ठाकूर आहे, जय म्हात्रे आहे, प्रीतम म्हात्रे, बाळासाहेब आहे आणि विक्रांत. चार कुटुंबातले दुसऱ्या फळीतले वारसदार या ठिकाणी समाजाची सेवा करण्याकरता तत्पर आहे.
आज खर तर माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळपासूनच अनेक सामाजिक उपक्रमांची मालिका साकारण्यात आली आणि त्यामुळे खरं तर हे सगळे आनंदाचे क्षण सकाळपासून मी अनुभवत होतो की विविध प्रकारचे जनसेवेसाठीचे कार्यक्रम आणि मग कामोठे, कळंबोली, तळोजा, खारघर, या सगळ्या विभागामध्ये हे सगळे उपक्रम त्या ठिकाणी झाले. आणि मग त्यामध्ये संध्याकाळी आपल्या सगळ्यांना भेटायचं, आपल्या शुभेच्छा स्वीकारायच्या हे त्या ठिकाणी नियोजित होतं. आणि मी सन्माननीय नाईक साहेबांना अधिवेशन काळामध्ये विनंती केली होती की वाढदिवस आहे, आपल्याला सोयीचं झालं तर आपण आलात तर माझा कार्यक्रम अजून चांगला होईल. मी आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती केली होती, आदरणीय प्रशांतजींना विनंती केली होती की कार्यक्रम आहे तर आपण त्या निमित्तानं आलात तर अजून कार्यक्रम चांगला होईल. आणि नाईक साहेबांचं व्यस्त शेड्यूल त्या ठिकाणी शहापूरचा कार्यक्रम, तो कार्यक्रम रद्द करून ते या ठिकाणी आले. मी आपलं मनापासून साहेब आभार व्यक्त करतो. सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब त्यांचं व्यस्त आजचं सगळं शेड्यूल दिनक्रम बाजूला ठेवून आज या ठिकाणी या मंचावरती आले. आदरणीय प्रशांतजी ठाकूर त्यांच्या 4 बैठका पुढे ढकलून या ठिकाणी आले. मला वाटतं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला इतकं प्रेम जर भरभरून मिळत असेल तर यापेक्षा अधिक काय हवं असा प्रश्न या ठिकाणी पडतो. इतकं या ठिकाणी भरभरून प्रेम मिळाले. आणि म्हणून मंचावरच्या आमच्या नेतृत्वाने ज्या काही भावना व्यक्त केल्या मी त्यांचे आभार मानण्यासाठी उभा आहे. खरं तर नाईक साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं पक्षाने मला भारतीय जनता पार्टीच्या महासचिव पदाची जबाबदारी दिली आणि पक्षाच्या रचनेमध्ये हे पद त्यांनी सांगितलं की लोकप्रतिनिधीपेक्षाही मोठं आहे आणि त्यामुळे पक्षाने हा नेहमीच मला सन्मान दिलेला आहे. पण तिथपर्यंत पोहोचणं किंवा आज आमदार म्हणून जे काही संधी मिळाली इथपर्यंत पोहोचणं हे किती कठीण आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून जर का ह्याचं श्रेय कोणाला द्यायचं झालं तर नाईक साहेब, माझ्या या ज्या ठिकाणी आपण बसलोय हा माझा प्रभाग आहे जिथून मी पहिल्यांदा नगरसेवक झालो आणि ती लढत इतकी अटीतटीची होती, म्हणजे इतकी सोपी ती लढत नव्हती. आणि त्यामुळे 4 जणांच्या त्या पॅनलमध्ये दुर्दैवानं आम्ही लढत असताना माझे 3 सहकारी थोडंसं ते यश आम्हाला मिळू शकलं नाही. आणि समोर आमच्या आता जे मंचावर आहेत प्रीतम म्हात्रेजी हे समोरच्या पॅनलमध्ये होते आणि ते तिघ जण आणि भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी जे काही आशीर्वाद मिळाले ते मला मिळाले. अशा पद्धतीने हे अवघड लढाईमध्ये त्या ठिकाणी ते यश मला मिळू शकले. मी हे एवढ्यासाठी सांगतोय साहेब की जर का ते एक मत माझ्या या जनतेने मला त्यावेळेला दिलं नसतं, 2017ला जे काही आशीर्वाद ते मतरूपी मला मिळाले त्यामुळे मी या पनवेल महापालिकेचा उपमहापौर होऊ शकलो. त्यामुळे मी राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष होऊ शकलो. कारण आपल्याला माहिती आहे की प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता युवा मोर्चा होताना साधारणतः आमदार खासदार दर्जाच्या व्यक्तीला आजपर्यंत बसवलं जात होतं. पण ते जर का एक मत आपण सगळ्यांनी त्यावेळेला दिलं नसतं तर कदाचित ना नगरसेवक झालो असतो, ना उपमहापौर झालो असतो, ना युवा मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष झालो असतो.
पुढच्या कालावधीमध्ये ना भाजपच्या राज्याचा महासचिव होण्याचा जो बहुमान मिळाला तोही कदाचित मिळू शकला नसता. आणि मग ज्याला गल्लीतच किंमत नाही त्याला दिल्लीत किंमत मिळत नसते, कदाचित पक्षाने आमदार करण्याचा विचार केला नसता. आणि म्हणून हे श्रेय कोणाला द्यायचं झालं तर या जनतेला द्यावं लागेल की ज्यांनी प्रेम भरभरून माझ्या पाठीशी कायम उभं केलं. आणि त्याचबरोबरीने हे श्रेय मंचावरच्या आमच्या नेतृत्वाला द्यावं लागेल, कारण त्यांनी कायम पाठीशी ताकदीने उभं राहण्याचं काम केलं. आदरणीय नाईक साहेब असतील, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमचे वडील असतील, प्रशांतजी असतील, या सगळ्यांनी नेहमी ताकद दिली. आणि जेव्हा एखाद्या कार्यकर्त्याला ही ताकद मिळते तेव्हा आपल्यासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा त्यातून मला मिळत गेली. त्यामुळे मंचावरच्या नेतृत्वाचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो.